यंत्र शिकूया, तंत्र शिकूया, उद्योगाचे मंत्र शिकूया, व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया. घाम आमुचा काम आमुचे, अखंड देईल ऊर्जा, उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा. आली यंत्रयुगाची घडी, शिकूया उद्योजकांची बाराखडी, उद्योजकांची बाराखडी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात आपल्या भेटीला येत आहेत ओरिगा या संस्थेचे प्रमुख श्रीरंग तांबे. भारतातील लहान आणि मध्यम उद्योग हेच आपल्या अर्थव्यवस्थेची खरी ताकद आहेत. स्वप्न मोठी, पण पायावर उभं राहण्यासाठी लागते उत्तम यंत्रसामग्री आणि तिच्यासाठी योग्य साथ. ही साथ देण्यासाठी उभी राहिली ओरिगा. 2014मध्ये ओरिगानं एक वेगळी दिशा दाखवली, इक्विपमेंट लिझिंगची. म्हणजेच मशीन खरेदी करण्याचा मोठा खर्च न करता ते 3 ते 5 वर्षांसाठी वापरता येते. त्यामुळे प्रत्येक उद्योगाला प्रगतीचा नवा वेग मिळतो. गेल्या 10 वर्षात ओरिगानं 6 राज्यातील 300हून अधिक उद्योगांना भक्कम पाठबळ दिलंय आणि 350 कोटी रुपयांचं लिझिंग करून त्यांची क्षमता वाढवली आहे. कोविडच्या काळात ओरिगानं स्वतःला नव्यानं घडवलं आणि बनली भारतातील पहिली डिजिटल फर्स्ट लिझिंग आणि फायनान्शियल कंपनी ओरिगा. ग्राहकांच्या सेवेसाठी मजबूत टेक्नॉलॉजी प्लॅटफॉर्म उभा करून ओरिगा आज मेक इन इंडियाच्या स्वप्नाला बळकटी देते आहे. कोणताही उद्योग लहान असो वा मोठा, ओरिगासोबत त्याला मिळते विश्वासाची साथ, प्रगतीची ताकद आणि राष्ट्र उभारणीतील थोर भागीदारी. ओरिगा, उद्योगांना सामर्थ्य, देशाला आत्मनिर्भरतेची नवी वाट. ओरिगाचे संस्थापक श्रीरंग तांबे यांच्या कार्याला आमचा मानाचा मुजरा. पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपलं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, या कार्यक्रमाच्या माध्यमातून व्यवसाय करणाऱ्या आणि व्यवसाय करताना अनेक अडचणींना अगदी सहजपणे त्याचा सामना करत पुढे जाणाऱ्या, यशाचं शिखर गाठणाऱ्या अनेक उद्योजकांना मी सातत्यानं बोलतं करत असते. आज सुद्धा असेच एक उद्योजक आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत, ज्यांचं नाव आहे ओरिगा कंपनीचे संस्थापक श्रीरंग तांबे. सर नमस्कार, स्टुडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार. धन्यवाद.
सर कसे आहात?
एकदम मजेत.
सर मला नावच खूप आवडलं, ओरिगा. ओरिगा हे जे नाव तुम्ही ठेवलं ते कशापासनं तुम्हाला ही प्रेरणा मिळाली की हे नाव आपण ठेवावं?
सो आमचा ध्येय असा होता की जे छोटे आणि मीडियम कंपन्या आहेत त्यांना आपण मोठं करावं आणि त्यांना जे सोल्युशन लागतं ते फक्त एकदा दिल्याने होत नाही, त्यांना त्यांच्याबरोबर एक जर्नी असते आपली. आणि तेव्हा माझ्या अशा लक्षात आलं की जेव्हा जो व्यक्ती जर्नी करतो आणि कोणाला पुढे घेऊन जातो तो सारथी असतो.
सारथ्य करणारा.
आणि म्हणून ओरिगा हे ग्रीकमध्ये सारथी याचा अर्थ आहे. सो आम्ही म्हणतो की आम्ही फक्त तुम्हाला एकदाच फक्त कुठलं सोल्युशन देत नाही, तुम्ही जितके वर्ष जेवढं आयुष्यभर तुम्ही ग्रो होत असाल तेवढे आम्ही तुमच्याबरोबर असणार आणि म्हणूनच आम्ही तुमचे सारथी होत. सो त्याच्यातून ते नाव आलं
म्हणजे खूप छान कल्पना आहे की दुसऱ्याचं सारथ्य करणारा सारथी म्हणजे ओरिगा.
म्हणजे ओरिगा.
कुठल्या तत्वज्ञानाच्या आधारावर या कंपनीची सुरुवात झाली आणि MSME साठी याचा विशेष उपयोग कसा झाला?
सो कसं आलं याची थोडी पार्श्वभूमी अशी आहे की 1991 साली जेव्हा आपल्याकडे लिबरलायझेशन आलं तेव्हा जे आपले मॅन्युफॅक्चरर्स होते त्यांच्या हे लक्षात आलं की आपल्याला आता क्वालिटीवर आणि ॲक्युरेसीवर खूप भर द्यायला पाहिजे, कारण की आपण आता जगात विकणार आहोत आणि त्याच्यासाठी काय लागतं तर त्याच्यासाठी प्रचंड हाय क्वालिटीची मशिनरी लागते की ती मशिनरी त्यांच्या प्लांटमध्ये असते किंवा वेगवेगळ्या प्रकारचे त्यांना इन्स्ट्रुमेंट्स लागतात आणि मग हे खूप महाग असतात, तो एका वेळेस ते घेता येत नाही.
हो.
सो आपल्याकडे खूप आधीपासून चालत आलेला एक प्रॉडक्ट आहे लोन. सो लोक लोन घेतात, लोननी लोक मशीन घेतात, बिल्डिंग घेतात, एक्सेट्रा. पण तुम्ही समजा जागतिक इतिहास बघितला तर विश्वयुद्ध 2 म्हणजे वर्ल्ड वॉर 2 नंतर जेव्हा इंडस्ट्रियलायझेशन आलं ते एका प्रॉडक्टवर आलं आणि त्याचं नाव होतं मशिनरी लिझिंग. आणि ते टिपिकली अमेरिका, जर्मनी, जपान जे विश्वयुद्धामध्ये सगळ्यात मोठे देश होते आणि ज्याच्यातून इंडस्ट्रियल रिव्होल्युशन जे आपण म्हणतो जे आलं ते लिझिंगमुळे आलं.
मला वाटतं 2014 मध्ये तुम्ही याची सुरुवात केली, बरोबर?
हो, बरोबर. सो ते कसं असतं की तिथे पण त्यांनी ते लिझिंग केलं होतं छोट्या उद्योजकांना, जे आज मोठ्या कंपन्या झाल्या आहेत. आणि त्याचप्रमाणे आम्ही काय केलं की हा कॉन्सेप्ट इंडियात रुजवला, MSMEसाठी रुजवला की बाबा तुम्हाला समजा चांगल्या क्वालिटीच्या मशिनरी हव्या असतील जगात विकायला तुमचे प्रॉडक्ट, तर तुम्हाला लिझिंग हा एक जो मशिनरी फायनान्सिंगचा एक प्रॉडक्ट आहे हा आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ, जेणेकरून तुम्हाला चांगल्या मशिनरी तुमच्या प्लांटमध्ये मिळतील आणि तुमचं उत्पादन अजून चांगलं होईल.
म्हणजे थोडक्यात पारंपरिक कर्जाची जी पद्धत होती त्यापेक्षा लिझिंग मॉडेल हा एक वेगळा भाग आहे.
थोडा वेगळा मॉडेल आहे, त्याच्या लागणारे रिक्वायरमेंट्स कमी आहेत, ते खूप फास्ट होतं, ते टेक्नॉलॉजी जे मशिनरीची टेक्नॉलॉजी आहे त्याच्या अनुसंधान असतं किंवा तुम्हाला अपग्रेडेशन करता येतं. सो त्याचे बरेच वेगळे फायदे आहेत जे एका MSMEला जेव्हा तो मोठा होतो, जेव्हा ती कंपनी मोठी होते, तेव्हा त्याला फायदे करणारे आहेत. सो याप्रमाणे आम्ही तो कॉन्सेप्ट रुजवला आणि आज आम्ही ह्या ठिकाणी पोचलेलो आहोत की 350च्या वर आमचे क्लायंट्स आहेत, ज्यांना आम्ही हा लिझिंगच्या थ्रू अतिशय हाय क्वालिटी मशिनरी पुरवलेली आहे.
म्हणजे थोडक्यात एखाद्या कंपनीला त्यांच्या कंपनीचा विस्तार करताना त्यांना जी मशिनरी घ्यायची असेल त्याच्यासाठी फायनान्स पुरवण्याचं काम तुमची कंपनी करते आहे.
करते. आणि इन ॲडिशन टू that, नुसतं फायनान्स पुरवण्याचं नाही, त्याच्या आधीचं काम म्हणजे त्यांना कुठल्या प्रकारचा फायनान्स चांगला आहे, तो कसा मिळेल, तो किती कॉस्टला मिळेल, ही अख्खी फिजिबिलिटी पण आम्ही करतो.
म्हणजे त्याचं गाईडलाईन पण तुम्ही देता.
आम्ही करतो, आम्ही त्यांना ते फायनान्स पुरवतो पण आणि मग त्यांच्याबरोबर तो आम्ही ट्रॅक पण करतो की आता ह्याचा तुम्हाला कसा फायदा होतोय, तुम्ही ग्रो करताय का नाही.
हां.
आणि मग पुढे जाऊन प्रत्येकाला ग्रो करायचं असतं. 50 कोटीची कंपनी असते, त्यांना 100 व्हायचं असतं, 100ला 500 व्हायचं असतं, 500ला 1000 व्हायचं असतं. ग्रोथ तर कुठे थांबत नाही. त्यामुळे म्हणून ओरिगा ॲज अ सारथी, कारण की तो प्रत्येक टप्प्यावर आम्ही येतो आणि त्यामुळे त्या टप्प्याची त्यांना ती मशिनरी आणि ती फायनान्शियल मदत करून नेक्स्ट टप्प्यावर घेऊन जातो.
बरोबर. साधारणतः सामान्य लोकांना व्यवसाय सुरू करताना बँकेकडे जायचं, लोनसाठी अप्लाय करायचं, त्याची ठराविक जी काही प्रोसिजर असेल ती पूर्ण करायची, ही पद्धत माहिती असते.
करेक्ट.
परंतु आज आपण बघतो की महाराष्ट्रात अनेक लोक असे आहेत की जे व्यवसायाकडे येत आहेत. त्या लोकांना जर ह्या सिस्टीमचा, लिझिंग सिस्टीमचा, तुमच्या या मॉडेलचा फायदा करून घ्यायचा असेल तर त्यांनी तुमच्यापर्यंत अप्रोच करत असताना याच्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी त्यांना प्रोव्हाइड कराव्या लागतात?
सी, लीजिंग हा जो कॉन्सेप्ट आहे हा स्टार्टअपसाठी नाही आहे, हा ग्रोथसाठी आहे.
अच्छा.
त्यामुळे तुम्हाला ॲटलिस्ट 2 ते 4 वर्ष व्यवसायात असायला लागतं.
ओके.
पण जेव्हा तुम्हाला खूप वेगाची ग्रोथ करायची असते तेव्हा हा प्रॉडक्ट तुम्हाला खूप कामात येतो. याची म्हणजे फॉर एक्झाम्पल, जे लोक जनरली लोकांच्या कंप्लेंट्स असतात की प्रोसेसिंगला खूप वेळ लागतोय, प्रचंड पेपरवर्क आहे वगैरे वगैरे, ज्या स्टँडर्ड सगळ्यांच्या ज्या कंप्लेंट्स असतात त्या सगळ्या कंप्लेंट्स या प्रॉडक्टमध्ये ॲड्रेस होतात.
अच्छा.
नंबर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही बघितलं तर एक आता आपण सगळे ओला वापरतो, उबर वापरतो, राईट? लिझिंग म्हणजे काय की ती जी मशिनरी आहे ती अगदी सोप्या शब्दात सांगायचं तर तुम्हाला 3 ते 5 वर्षासाठी तुम्हाला भाड्याने मिळते.
ओके.
पण आज तुम्ही समजा नवीन जनरेशन बघितली किंवा नवीन उद्योजक बघितले जे 30तले आहेत किंवा 40 आहेत, त्यांना प्रचंड ओनरशिपचं असं काही क्रेज नसतं.
हां.
त्यांना काय हवं असतं की बाबा मी जे काय ॲसेट लावलेत, भले माझी बिल्डिंग असो, मशीन असो, काही असो, त्याच्यातून मला पैसा कमवता आला पाहिजे.
हं.
सो तुम्ही समजा जागतिक ट्रेंड बघितला, डेमोग्राफिक ट्रेंड भारताचा, तर लोकांना प्रत्येक वस्तूची युटिलिटी आणि त्याच्यामधनं मिळणारा पैसा किंवा फायदा ह्याच्यात जास्त इंटरेस्ट आहे.
हं.
म्हणून लोकं हल्ली गाड्या पण ओन करत नाहीत, उबर घेतात, ओला घेतात, बरोबर?
बरोबर. हं.
कारण की त्यांना फक्त एका पॉईंट टू दुसऱ्या पॉईंटला जायचं आहे.
सोपं जातं ते. या आणि मेंटेनन्स नाही पुन्हा.
करेक्ट. सो बऱ्याच वेळा लिझिंग कंपन्या हे सगळं मॅनेज करते. ते तुमचं मेंटेनन्स मॅनेज करतात, ते तुमचं रिफर्बिशमेंट मॅनेज करतात, त्याचं अपस्किल म्हणजे काय, टेक्नॉलॉजी अपग्रेड करायची असेल तर मॅनेज.
हं, हं. हं.
तर हेडेक नको मला, फक्त ते तिथे ठेवून माझा धंदा चालला पाहिजे, माझं प्रोडक्शन झालं पाहिजे, बाकी सगळा हेडेक लिझिंग कंपनीने घ्यावा.
हं.
सो ही जी मानसिकता बदलती आहे, तर ती कन्झ्युमर सेगमेंटमध्ये पण बदलते आणि व्यावसायिक सेगमेंटमध्ये पण बदलते.
अच्छा. आज भारतात किती ठिकाणी तुमचे केंद्र आहेत? आणि साधारणतः तुम्ही मगा उल्लेख केलात की 300च्या वर कंपनींना ह्याचा फायदा झालेला आहे. तर त्याचं तुम्हाला रेग्युलर मेंटेनन्स करावं लागतं का?
ते आम्ही 7 स्टेट्समध्ये आहोत इंडियाच्या आणि त्या 7 स्टेट्समध्ये असून आम्हाला आमचे टोटल मशिनरी डिप्लॉईड, म्हणजे जे आम्ही लीज केलं आहे आणि ऑन the ground आहेत, ते अराउंड 450 मशिनरीज आहेत.
ओके. अच्छा.
आणि आम्ही त्यांचं पूर्ण मेंटेनन्स किंवा त्यांची जी कंप्लीट काय म्हणतात, त्यांच्याकडे लक्ष ठेवण्याची जी आमची व्यवस्था आहे, ती आम्ही त्यांच्या मशीन मॅन्युफॅक्चररच्या थ्रूच कोलॅबरेशनमध्ये करतो.
हं. अच्छा.
कारण की कसं आहे की टेक्निकली त्यांना सगळं जास्त माहिती असतं. सो आम्ही त्यांच्याबरोबर कोलॅबरेट करून ते त्यांचं मशीन, कुठलाही मॅन्युफॅक्चरर असेल, ते त्यांचं मशीन नीट बघू शकतात. सो आम्ही त्यांच्यावर कोलॅबरेट करतो आणि त्याच्यावर आम्ही आणि मग त्यांना समजा त्यांचं त्यांचं नेक्स्ट व्हर्जन आलं किंवा त्यांचं प्रत्येक प्रत्येक जसं आपले मोबाईलचे वगैरे नेक्स्ट व्हर्जन येतात, तसे मशीनचे पण नेक्स्ट व्हर्जन येतात.
हं.
सो ते त्या क्लायंटला घ्यायचे आहेत का नाही घ्यायचे आहेत याच्यावर आम्ही लक्ष ठेवून असतो.
हं, हं. अच्छा. म्हणजे पारंपरिक लोनच्या पद्धतीपेक्षा जरा हटके ही पद्धत आहे. याचा अनेकांना फायदा झालाय. येणार आहे परत मी. एक घेतोय आपण छोटासा ब्रेक.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. सर, मला एक या ठिकाणी एक लेमॅन म्हणून प्रश्न माझ्या मनामध्ये उपस्थित झाला की लोन घेत असताना आपल्याला अनेक अडचणी येतात आणि त्या अडचणी याच असतात की बँकेला हवे ते डॉक्युमेंट्स आपल्याला सातत्याने पुरवायचे असतात आणि ते पूर्ण करेपर्यंत आपल्याला लोन मिळत नाही. तर तुमच्या मार्फत जे फायनान्ससाठी मदत केली जाते आणि नंतर मेंटेनन्ससुद्धा, तर त्यामध्ये कशा प्रकारचे नियम असतात?
त्याच्यात नियम असे असतात की डॉक्युमेंटेशनमध्ये फार फरक नसतो, कारण की शेवटी ते एक फायनान्सिंग मेकॅनिझमच आहे. सो तुमचं जे काही चेकिंग होतं ते चेकिंग सिमिलरच असतं.
हं.
फक्त फरक असा असतो की ह्याच्यात मेनली बऱ्याच वेळा बँका काय म्हणतो की आम्हाला तुमचं घर हवं आहे, तुमची प्रॉपर्टी हवी आहे.
करेक्ट, करेक्ट.
सो ते ह्याच्यात नसतं. सो एक मोठा फरक असतो की ह्याच्यात तुम्ही कितीही व्हॅल्यूची मशिनरी दिली तरी कोणी येऊन तुमचं घर मागत नाही, नंबर 1.
हं, हं. हां.
सो हा एक खूप मोठा ह्याच्यात फरक आहे.
दुसरा फरक असा आहे की तुम्ही समजा ट्रेंड बघितला की आपल्या इकडे गव्हर्नमेंट किंवा RBI किंवा आता आम्ही त्या सेक्टरमध्ये म्हणून सांगतो की प्रत्येकजण असं म्हणतो की तुम्हाला कॅश फ्लोज ह्याच्यावर फोकस करायचा आहे, अकाउंटिंग प्रॉफिटवर फोकस नाही करायचं आहे.
करेक्ट. हं, हं, हं.
So at the end of the day की पैशाला सोंग नसतं असं आपण म्हणतो, की शेवटी कंपनी किती कॅश फ्लो कमवतीये आणि त्या कॅश फ्लोमधनं तुम्ही कुठलंही लोन असो, लीज असो का तुमचे खर्च असो, हे भरू शकताय का नाही, हा एक खूप मोठा ॲनालिसिस असतो जो जरा वेगळा असतो.
हं, हं.
कारण की ह्याच्यात तुम्ही समजा मशिनरी लावली तर तुमचा कॅश फ्लो वाढणार आहे, तुम्ही लोकांना अजून सप्लाय करणार आहात.
हं.
सो त्याच्यामधनं वाढलेल्या कॅश फ्लोमधनं वाढलेलं तुमचं ऑब्लिगेशन मीट होणार आहे की नाही, हा खूप मोठा ॲनालिसिस असतो.
ओके. पण मग जी कंपनी हे मॉडेल वापरू इच्छिते लिझनिंगचं, त्यांनी काय प्रोव्हाईड करायचं असतं?
सो त्यांनी त्यांचे स्टँडर्ड डॉक्युमेंट्स, तर म्हणजे जे काय तुमचे KYC असतात, फायनान्शियल स्टेटमेंट्स असतात ते.
हं.
मोर इम्पॉर्टंटली त्यांना तुम्हाला सांगायचं असतं की बाबा मी हे एक्सपॅन्शन केल्यानंतर माझ्या कंपनीत आणि माझ्या कंपनीच्या फिनान्शियल्समध्ये काय फरक पडणार आहे.
हं, हं, हं.
आज मी 100 रुपयाला आहे तर मी 150ला जाणार आहे का, मी 200ला जाणार आहे का, मी 300ला जाणार आहे, माझ्यात फरक काय पडणार आहे? कारण की तुम्ही एवढं मोठं मशीन घेऊन एवढी इन्व्हेस्टमेंट करून फरकच पडणार नसेल तर काय उपयोग आहे?
बरोबर. तर काय उपयोग?
आणि मग तुमच्या एक्झिस्टिंग याच्यावर स्ट्रेस येणार, कॅश फ्लोवर स्ट्रेस येणार.
बरोबर.
सो तो सगळ्यात मोठा भाग आहे.
कोरोनानंतर तुम्ही डिजिटल मार्केटिंगमध्ये पण आलात.
सो कोरोनानंतर आम्ही काय केलं की आम्ही डिजिटल मार्केटिंगपेक्षा डिजिटल मार्केट प्लेस क्रिएट केली.
ओके.
कसं आहे की त्याच्यात आम्ही आता काय केलं आहे की खूप आमच्यासारखे खूप सगळे लिझिंग कंपनीज आणि दुसऱ्या प्रकारच्या मशिनरी फायनान्सिंग कंपनीज आमच्या प्लॅटफॉर्मवर आणल्या आहेत.
हं.
ह्यानी फायदा काय झाला आहे की आता आम्हाला खूप प्रकारच्या मशिनरी, खूप प्रकारचे ॲसेट्स फायनान्स करता येतात.
हं.
मी उदाहरण देतो.
हं, हं.
एक तर प्लांट अँड मशिनरी आपण एवढा वेळ बोललो, फॅक्टरीमध्ये असतं.
हो, हो.
ह्याच्याहूनही हल्ली खूप सगळ्या गोष्टी फायनान्स होतात. सो सोलार होतं, EV होतं किंवा तुमचे हॉस्पिटल्स असतात त्याची पूर्ण मशिनरी होते.
हो. अगदी. हं.
हल्ली तर किचन इक्विपमेंट, हॉटेल्स त्यांच्यामध्ये फंडिंग होतं. सो असे तुम्ही म्हणाल की जे काही तुमचे ॲसेट्स आहेत ते ज्यांनी त्या कंपनीला बिझनेस मिळतो किंवा ती कंपनी पैसा कमवते ते सगळे फंडिंग होऊ शकतात.
हं. अच्छा.
पण आता कसं आहे की एक कंपनी सगळ्या टाईपच्या ॲसेट्समध्ये एक्सपर्ट नसते.
ओके.
सो आम्ही काय केलं, आम्ही खूप नाही म्हणायचो.
हं.
मग आमच्या अशा लक्षात आलं की आम्ही प्रचंड नाही म्हणतोय बिझनेसला, त्याच्यापेक्षा आपण कोलॅबरेशन करूया, पार्टनर्सना घेऊन येऊया आणि आम्ही मध्यस्थी म्हणून त्याच्यात, ॲडव्हायझर म्हणून आम्ही त्याच्यात रोल प्ले करतो आणि दोघांचा फायदा होतो की ह्यांना क्लायंट मिळतात आणि त्यांना त्यांना जसं हवं तसं फायनान्सिंग मिळतं.
हं. हं. परंतु तुमच्या या व्यवसायात तुम्हाला येणारे अडथळे कुठले आहेत?
सो आम्हाला येणारे अडथळे असे आहेत की आमचं फील्ड ग्रोईंग आहे.
हं.
त्यामुळे आमच्या फील्डमध्ये काम करणारी लोकं कमी आहेत.
हं, हं.
सो स्किल्ड मॅनपॉवर हा खूप मोठा एक चॅलेंज आहे.
हं.
म्हणून आम्ही काय केलं की आम्ही आता ओरिगा फाउंडेशन सेटअप केलं आहे, ज्याच्यात आम्ही स्किल डेव्हलपमेंट करतो.
अच्छा.
सो आम्ही फ्रेशर्सना घेतो किंवा आम्ही बाहेरच्या इंडस्ट्रीवाल्यांना घेतो आणि त्यांना आमच्या इंडस्ट्रीचं ट्रेनिंग देतो.
हं, हं. किती लोकं आहेत तुमच्याकडे आज?
आज आमच्याकडे 50 आहेत.
अच्छा. मग ते स्किल्ड आहेत सगळे.
आणि हां, कारण की आमच्यामध्ये ट्रेनिंग मेजरली सेल्समध्ये लागतं, कारण की हे सगळं समजवण्यात एक्सेट्रा.
त्यांना ट्रेनिंग दिलेलं आहे. ओके. हं.
आणि मग सो एक स्किल मॅनपॉवर हा एक इश्यू आहे. दुसरा आहे की आम्ही जेव्हा सुरुवात केली तेव्हा हे खूप कॉन्सेप्ट सेलिंग होतं, लोकांना माहीत नव्हतं.
हं, हं.
आता आमच्यासारख्या काही बऱ्याच कंपन्या आलेल्या आहेत आणि मार्केट खूप मोठं झालं आहे, तरीही बऱ्याच लोकांना अजूनही जाऊन ते तुम्हाला एज्युकेट करायला लागतं की हा काय प्रॉडक्ट आहे, त्या प्रॉडक्टचा फायदा काय आहे, काय होतं वगैरे.
बरोबर. हं.
सो थोडंसं काय असतं की सेल्स सायकल थोडं लांब असतं.
हं.
तुम्ही लोन म्हटलं की लोकांना माहिती असतं लोन म्हणजे काय, लीज म्हटलं की मग ते थोडासा वेळ लागतो की बाबा मला कळायचं आहे, मला अजून कळून घ्यायचं आहे.
हं, हं. तोच प्रश्न माझ्या मनात आला, की कन्सिस्टन्सी ज्याला आपण म्हणतो, लाँग टर्म कन्सिस्टन्सी, सतत व्यवसाय मिळण्याची.
हो.
कारण एकदा जसं आता तुम्ही म्हणालात, की कॉन्सेप्ट सेलिंगचा हा प्रकार आहे. सो एकदा तुम्ही कॉन्सेप्ट सेल केल्यानंतर परत त्या व्यक्तीला तुमची गरज उरते का?
हो, उरते ना. मी तुम्हाला उदाहरण देतो की आमच्याकडे अशा कंपन्या होत्या ज्या त्यांच्या 20 कोटीच्या टर्नओव्हरवर आल्या आमच्याकडे आणि आज त्या स्वतःहून 200, 250, 300 कोटीच्या टर्नओव्हर गेल्या आहेत आणि आम्ही 3, 4, 5, 6 वेळा त्यांना लिझिंग केलेलं आहे त्यांच्याच ग्रोथसाठी.
अच्छा. ओके. खूप छान आहे हा सगळा इंटरेस्टिंग प्रवास आहे. मला वाटतं घडण्या घडवण्याचा हा प्रवास आहे, नाही का?
हो.
आपण या गप्पा अशाच सुरू ठेवणार आहोत. कुठेही जाऊ नका. बघत रहा पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
तुम्ही आत्ता म्हणालात तसं की हा घडण्या घडवण्याचा प्रवास आहे. या सगळ्या प्रवासात जर तरुण उद्योजकांना या व्यवसायाकडे यायचं असेल आणि त्यांना असं ओरिगासारखं काहीतरी काम करायचं असेल, तर त्यांनी कुठल्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, त्यांच्याकडे कसं भांडवल असलं पाहिजे आणि कुठल्या गोष्टीचं ट्रेनिंग त्यांच्याकडे असलं पाहिजे?
सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे की त्यांना अतिशय चिकाटीने मेहनत करण्याची त्यांच्यात इच्छा पाहिजे, तयारी पाहिजे, इच्छा पाहिजे.
तयारी पाहिजे.
कारण की काय आहे की आमचं सगळं जे काम आहे ना ते सगळं फील्डवरच आहे.
हं.
म्हणजे मला ऑफिसमध्ये लोकांना शोधणं फार अवघड असतं, मी फील्डवर फिरा.
हं. सतत फिरावं लागतं.
सो हल्लीच्या मुलांना कसं असतं की मला AC office हवं आहे, लॅपटॉप हवा आहे, मी बसून काम करणार असं. सो ते एन्व्हायरमेंट प्रत्येक वेळेस ह्या फील्डमध्ये मिळतंच असं नाही, कारण की तुम्हाला जिथे फॅक्टऱ्या आहेत किंवा जिथे कंपनीज आहेत ज्या सिटीपासून कितीतरी लांब असू शकतात, तिथे जाऊन त्यांना भेटणं.
हं. हो.
सो त्याच्यात मेहनत खूप आहे, फिजिकल मेहनत खूप आहे. म्हणजे आम्ही जेव्हा सुरू केलं तेव्हा मी स्वतः 40-40, 50-50 सिटीजमध्ये फिरायचो, day in and day out.
हं, हं.
तर सो पहिली म्हणजे मेहनत करण्याला खूप तयारी पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे की प्रत्येक व्यवसायामधलं गमक काय आहे हे जाणून घ्यायचं आणि ह्याची अभ्यासू वृत्ती पाहिजे की हा व्यवसाय पैसा का कमवतोय, कसा कमवतोय आणि हा कसा ग्रो होणार आहे, हे समजून घ्यायची थोडंसं अंडरस्टँडिंग पाहिजे, थोडंसं पाहिजे त्याच्यात, की कारण की सगळं तुम्ही फायनान्शियल स्टेटमेंट्स उचलले तर सगळे सेमच दिसतात, त्याच्यामधनं व्यवसाय नाही कळत.
हं. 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 सॉर्ट ऑफ रिसर्च करायला पाहिजे त्यांनी ना? अगदी. करेक्ट.
व्यवसाय तुम्हाला फक्त व्यवसाय बघूनच कळतो. मोस्ट इम्पॉर्टंटली की तुम्हाला मार्केटचं अंडरस्टँडिंग चांगलं पाहिजे.
हं.
हल्ली काय झालंय की सोशल मीडियामुळे लोकांचं जग मोठं नाही होते, लहान होत आहे.
पण मार्केट जेव्हा व्होलाटाईल असतं, त्याचा परिणाम ह्याच्यावर होतो?
होतो ना, होतं. आता फॉर एक्झाम्पल आत्ताच आपण बोलतोय आणि समजा USनी टॅरिफ लावले, तर जे उत्पादक आहेत, जे प्रोडक्शन करतायत आणि त्यांच्या गोष्टी महाग झाल्या तर त्यांची डिमांड कमी होणार.
हं. हं. हं, हं. हं. हं, हं.
आणि मला एक फक्त ह्याच्यात एक सांगायचं आहे आणि ते खरोखर खूप महत्त्वाचं आहे की आम्ही जेव्हा हे सुरू केलं तेव्हा आमच्या डोक्यात आत्मनिर्भर भारत किंवा असं काही नव्हतं, खरं सांगायचं.
हां, मला त्याच्याकडे यायचंय, की मेक इन इंडियाला याचा कसा फायदा झाला?
हां, खूप फायदा होतो. सो जेव्हा आम्ही हे सुरू केलं त्याच्यानंतर जेव्हा मोदीजी आले आणि मोदीजींनी म्हटलं की मेक इन इंडिया करायचं आहे, आत्मनिर्भर भारत करायचं आहे आणि तुम्ही मॅन्युफॅक्चरिंगवर तुम्ही लक्ष द्या, तेव्हा आम्हाला असं वाटलं की ते इंग्लिशमध्ये म्हणतात ना, you are at the right place at the right time.
हं. हं. हं.
कारण की आम्ही काय असा विचार केला नव्हता, पण आज हे सगळं आपल्याला समजा अचीव्ह करायचं असेल तर आपल्याला सगळ्यात मोठी गोष्ट पाहिजे म्हणजे आपल्याकडे प्रचंड प्रमाणात मशिनरी पाहिजे. तुम्ही बनवणार कसं, तुम्ही उत्पादन करणार कसं मशिनरीशिवाय.
हो. हं, हं.
त्यामुळे मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारतसाठी हे प्रचंड, मी तर म्हणेन की हा बिझनेस नाही आहे, ही एक चळवळ आहे की तुम्हाला प्रत्येक कंपनीत, प्रत्येक फॅक्टरीत चांगली मशिनरी हवी, ही एक चळवळ आहे.
हं.
हा
पण तुम्ही म्हणालात, की तरुणांनी चिकाटी ठेवली पाहिजे, त्यांनी रिसर्च केला पाहिजे, निरीक्षण शक्ती चांगली पाहिजे. पण त्याचबरोबर जर भांडवल नसेल, तर भांडवल किती लागतं साधारण व्यवसाय उभा करताना?
ह्याच्यात भांडवल लागतं, मी नाही नाही म्हणणार, चांगलंच भांडवल म्हणजे कॅपिटल लागतं.
हां, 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 हां.
आणि मला असं वाटतं की हल्ली तुमच्याकडे समजा चांगला एक प्लॅन असेल तर बरेच सारखे इन्व्हेस्टर्स आहेत जे तुम्हाला बॅक करतील. मला पण बऱ्याच इन्व्हेस्टर्स लोकांनी पैसा दिला जेव्हा, आणि खरोखर तेव्हा तर पेपर प्लॅन होता, म्हणजे आमच्याकडे काही दाखवायला खूप नव्हतं, फक्त एक कॉन्सेप्ट होता, एक विजन होती की बाबा आपण एवढं सगळं काही करू शकतो.
हं, हं.
सो मला असं वाटतं की ती सिन्सिअरिटी दिसली त्यांना तर कॅपिटल उभं राहू शकतं.
काय आहे भविष्यातलं स्वप्न ओरिगाचं?
आमचं टॅगलाईन आमचं स्वप्न आहे. आमची टॅगलाईन आहे थिंक इक्विपमेंट थिंक ओरिगा.
हं. हं, हं.
म्हणजे आमचं स्वप्न असं आहे की प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक व्यवसाय जेव्हा त्यांच्या मशिनरीबद्दल विचार करेल तेव्हा पहिलं नाव आलं पाहिजे ओरिगा त्यांच्या मनात.
हं.
जेव्हा आम्ही ती माइंड स्पेस कॅप्चर करू तेव्हा ऑटोमॅटिकली आम्ही ग्रो होऊ.
सो आमचं स्वप्न माइंड स्पेस कॅप्चर करण्याची आहे.
वाह! खूप छान स्वप्न आहे आणि मुख्य तुम्ही सारथ्य करताय. एक मोठ्या जबाबदारीचं सारथ्य करताय. सारथ्य करायला लागणारं सगळं बळ तुमच्याकडे आहे, चिकाटी आहे, धैर्य आहे आणि तुम्हाला भविष्यातही ह्या सगळ्या गोष्टी अशाच लाभू दे आणि तुमचं सारथ्य अधिक सक्षम होऊ दे अशी ईश्वराला प्रार्थना करते. आणि आज आपण आमच्या स्टुडिओत आलात त्याबद्दल आपले मनापासून आभार.
धन्यवाद, धन्यवाद.
आमचा हा कार्यक्रम प्रत्येक शनिवारी असतो रात्री 8:30 वाजता आणि रविवारी सकाळी असतो 8 वाजता. नक्की बघत जा आणि ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सातत्याने यशापर्यंत पोहोचणाऱ्या, यशाचं शिखर गाठणाऱ्या अनेक उद्योजकांचा प्रवास कसा असतो ते नक्की जाणून घेत जा. पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. धन्यवाद.
यंत्र शिकूया, तंत्र शिकूया, उद्योगाचे मंत्र शिकूया, व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया. घाम आमुचा काम आमुचे, अखंड देईल ऊर्जा, उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा. आली यंत्रयुगाची घडी, शिकूया उद्योजकांची बाराखडी, उद्योजकांची बाराखडी.